राहुल गांधी चालत मुख्यमंत्री तुम्ही हे बघा मी तर चालत काही घालो नाही पण एकतीसावं वर्ष माझं आहे की मी एकतीस वर्षामध्ये कधीच माझी वारी चुकलेली नाही जरी पायी येत नसलो तरी या धकाधकीच्या आणि राजकारणामुळे वेळ कमी असल्यामुळे निश्चितपणाने पांडुरंगाचं दर्शन घेण्याची संधी या निमित्तानं मिळत असते आणि एकतीस वर्षात माझा कधीही खंड पडला नाही आम्ही काय सिजनेबल पुढारी नाही आहे किंवा सिजनेबल भक्त नाही आहे जा ज्यामुळे ज्यांना काही मागायचं असेल ते पांडुरंगाकडे मागत असतात आम्ही पांडुरंगांनी दिलं तरी येतो नाही दिलं तरी येतो त्याच्यामुळे लोकसभेचा कसा फटका बसला हे माझ्यापेक्षा आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि एकनाथ शिंदेसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे ही सूज आहे ही सूज आता विधानसभेमध्ये उतरणार आहे ना तारखे उमेदवार पाडायचे आता एकनाथ शिंदेसाहेबांनी जे करायचं होतं मराठा समाजाला जे आरक्षण द्यायचं होतं देण्याचा प्रयत्न निश्चितपणाने केलेला आहे आणि बाकी ओबीसीशी आणि सगळ्यांशी चर्चा करून कुठचाही प्रश्न सोडू अशा पद्धतीची त्यांना विनंती केलेली आहे तेरा शेवटी नाही नाही तेरा तारीखची दिली आहे तेरा तारखेला निकाल नाही जर शिंदे साहेब काय ना काही मार्ग काढतील सभागृहात क्रिकेटरांचा सत्कार केला तेव्हा एकनाथ शिंदे साहेब म्हणले की सूर्यकुमार यादवचा जसा घेतलेला जेल विसरणार नाहीत लोकं तसं दोन वर्षापूर्वी आम्ही असं काम केलं आहे पण विजिट काढली मी अजून काय होणार आहे का तसं जे आता करायची गरज राहिलेली नाही आहे ऑलरेडी कोटा पूर्ण झाला आहे आता निकाल आहे परवा मतदान आहे एक जागा जास्त आहे आघाडीचाच होणार आपण मतांची जर आमचा महायुतीचा होणार जर आपण मतांची या ठिकाणी बेरीज पाहिली तेवीचचा कोटा आहे आपल्या लक्षामध्ये येईल की कोणाचा विजय होईल ना

अहो मग आता तुम्ही बघा ना एकशे तेहतीस चे एकशे चौवेचाळीस करणं आम्हाला काही फार विशेष नाही आहे जरांगेचा फटका आपण विधानसभेला दूर करू शकू का सध्या सगळ्यात मोठा प्रश्न मनोज जरांगे मार्ग काढतोय शेवटी मार्ग दहा टक्के रिझर्वेशन देण्याचं पहिलं काम तर शिंदे साहेबांनी केलं हे तर मान्य करावं लागेल जे पण कोर्टामध्ये टिकू शकलं जे टिकलं आता जो छोटासा प्रश्न राहिला आहे तो पण प्रयत्न करतो आहे शेवटी आता समजूतदारीने सगळ्या गोष्टी घेतल्या पाहिजे अशी या सगळ्यांची अपेक्षा आहे मुस्लिम समाज यावेळेला तुमच्यापासून पार मागवला गेला होता कोई वाटते हे बघा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कशी अफवा फैलली चारशे पार जणू काही तुम्हाला हद्दपारच करणार आहे अशा पद्धतीचं त्यांच्यामध्ये दे चित्र निर्माण केलं संविधान बदलणार आहे अशा पद्धतीचं चित्र निर्माण केलं हे लोकसभेमध्ये जे झालं ते विधानसभेमध्ये होत नाही विधानसभेमध्ये व्यक्तिगत संबंध असतात व्यक्तिगत कामं केलेली असतात माणसं माणूस केलं मला ऐंशी टक्के मुस्लिम मत देतात ही परिस्थिती आहे हे कुणी जाऊन तुम्ही मतदारसंघामध्ये विचारू शकतात दलित मला नव्वद टक्के मतं देतात ही सूज आहे ही सूज तुम्हाला विधानसभेत दिसेल काय मागितलं एकच मागितलं की भरपूर पाऊस पडू दे आणि बळीराजा सुखी होऊ दे बाकी दुसरं काहीच मागितलं त्यांना सुबुद्धी येणारच नाही कुबुद्धीवाला माणूस आहे तो हे काय कामाचं आहे स्वतः कधी स्वतःचं कधी बच्चं जन्माला आलं नाही लोकांचं बच्चा आपलं दत्तक म्हणायचा एवढा तंदा आहे त्यांचा हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं